उत्तर सोलापूर भाजपा महिला आघाडीच्या वतीनं वही पुस्तकांचा संच देऊन तालुकाध्यक्षा वृषाली पवार यांनी आमदार सुभाष देशमुख यांचा सत्कार केला. उपस्थित महिला कार्यकर्त्यांनी यावेळी बापूसाहेबांचे औक्षणही केले. विधानसभा निवडणुकीत विक्रमी मतांनी निवडून आलेल्या आमदार सुभाष देशमुख यांचा सर्व स्तरातील नागरिकांकडून सत्कार होत आहे. सत्कारासाठी बुकेऐवजी बुक द्या, असे आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी केले होते. यास उत्तर सोलापूर महिला आघाडीच्या वतीनं मोठा प्रतिसाद देण्यात आला. या सत्कार सोहळ्यासाठी महिला आघाडीच्या कार्यकर्त्या ज्योतिताई अवताडे, तृप्ती सुपाते, मीना भाकरे, राधिका भोईटे, साधना मदने, पल्लवी पाटील, पल्लवी मुळे, महानंदा शिंदे, मनीषा डोके, संगीता भोसले यांच्यासह उत्तर सोलापूर तालुका भाजपा अध्यक्ष रामकाका जाधव, ओबीसी आघाडी अध्यक्ष धनाजी घोडके, सर्जेराव पाटील, सतीश लामकाने, सचिन लामकाने, संग्राम पाटील, संजय मुळे, नवनाथ जाधव, इनायक जागीरदार, अंबादास जगताप, बिरोबा सलगर, सुखदेव राठोड, लक्ष्मण लवटे यांच्यासह तालुक्यातील अनेक मान्यवर नेते उपस्थित होते.